वर्धा जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राला आर्थिकदृष्ट्या बळकट करणाऱ्या वर्धा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अडचणीतून बाहेर काढण्याची आपली सर्वांची जबाबदारी आहे. राज्य सहकारी बँकेच्या सहकार्यानं जिल्हा बँकेचं आर्थिक सक्षमीकरण करण्याबरोबरच जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्राला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही सहकार राज्यमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली आहे. वर्धा जिल्ह्यातल्या सावंगीमेघे इथं सहकार मेळाव्यात ते काल बोलत होते. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांचा सावकाराकडून कर्ज घेण्याचा कल कमी करून अधिकाधिक शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी बँकेनं प्रयत्न करावेत असंही ते म्हणाले. केंद्रानं सेवा सहकारी संस्थांचं संगणकीकरण करण्याचा उपक्रम हाती घेतला असून राज्यातल्या बारा हजार सहकारी संस्थांचं लवकरच संगणकीकरण करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले.
संयुक्त राष्ट्रसंघानं दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष घोषित केलं आणि त्याच अनुषंगानं आपल्या भारत देशात देखील अनेक ठिकाणी वेगवेगळे सहकाराचे कार्यक्रम घ्यायला लागले आणि माननीय पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी सहकार से समृद्धी ही संकल्पना संपूर्ण भारतवासियांना दिली. आज महाराष्ट्रामध्ये देखील त्यांची संकल्पना राबविण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात आम्ही संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मेळावे, चर्चासत्र, संवाद घेतोय. याचाच भाग म्हणून आज वर्धामध्ये देखील ह्या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं, ज्याने अतिशय चांगली अशी सकारात्मकता वर्धा जिल्ह्यातल्या सहकार क्षेत्रामध्ये निर्माण झाली.